अरे तुझी परिस्थिती कसली वाईट आहे, कशाला मारायला गाडी घेतो तू?
ते एकुलतं एक पोरग नाही गाडी घ्यावा तर ते काय म्हणते जीवाचं काहीतरी करीन निघूनच जाईन.
अरे पण आपलं हातरून बघूनच पाय पसरा ना, कशाला मोकर नादी लागता गाडीच्या?
मस्त खरं, पण त्याची आई त्याचीच बाजू धरते, एकुलतं एक लेकरू आहे आणि मग काय करायचं?
अरे जीवाला खायला अन्न नाही तुम्हाला का रोज 3-3 टाइम, आणि तुम्ही खुशाल गाडी घ्यायला निघालात.
मस्त खरं मस्त खरं, ते ऐका ना कारण करावंच काय
मला काय, मी देईन तुला पैसे, पण मग तुला माहित आहे ना माझं, मग
ना हाय मग आता काय.
व्याजाने किती पण पैसे लागतील तुला?
हा मग तर एक 50,000 रुपये लागते.
50,000?
हा ना हा ना.
काय अडचण नाही, पण मला परत देताना 60,000 रुपये द्यावे लागतील. बघ तुला मान्य होत असेल.
मला दिवाळीला जाऊ दे ना ह्या वर्षी.
अरे दिवाळीला जायची?
हा जाऊ दे ना. भाऊबीज किती दिवस झालं, मी 3 वर्ष झालं भाऊबीजच केली नाही.
अरे काय तुझा बाप आणि त्यो मेवना आणि तिकडे दिवाळी जायची काय तुला?
मग
अरे त्यांनी कधी काही घेतलंय का तुला? कधी कसली एक साडी घेतली का आतापर्यंत?
त्यांची परिस्थिती नाही, नाजूक परिस्थिती त्यांची.
अरे नाजूक असली म्हणजे एक साडी पुरती बी नाही काय?
आपण घेते की नंतर, काय एवढं काय झालंय त्याच्यात?
तुला काय इथं साड्या नाहीत का?
आहेत की,
आणि मग काय जायचं तुला दिवाळीला?
पण म्हणलं तेवढंच भाऊबीज करून आले असते.
त्यांचं नाव सुद्धा काढू नको मायापाशी.
कांद्याला उलशक रोग पडला मग औषधं पाहिजे होती.
अरे पहिलंच पैसे द्याय ना तू, पैसे आणलेत का?
नाही ना हो, पैसे नाही. मग आता सगळे एकदा दिले ना तुमचं.
आता काय एकदा बाबा, आता बी नेलंय, खत नेलंय, आता काय काय द्यायचं बाबा, मला सारं गाव आहे इथं.
अहो लय उपकार केला तर एवढ्या वेळेस थोडस सांभाळणार आहोत.
नाही बाबा आता नाही होणार, तू काय कर थोडंफार पैसे दे मला, तसं जमणार नाही आपल्याच्याने.
अरे देवा, पाय पाय कस काय आला गडे हो?
आलो, मित्रांनी नेली गाडी.
मित्रांनी नेली?
हा.
खरं बोलतोस का? इकडे इकडे तू इकडे पुढे ये जरा.
ती ती बँकेवाली माणसं आली, तिथं रस्त्याला भेटली मला.
मग
त्यांनी मला गाचंडून गाडी गेली घेऊन.
राम राम राम.
त्यांनी ती म्हणले हप्ता का नाही भरलं?
बाई,
पहिलं का अरे नको म्हणत होतो ना मी, ऐकलं का तू? तुझा लाडाचा लेक द्या गाडी घेऊन, द्या गाडी घेऊन. हम्म लोकांचे पैसे काढले, त्याला हप्त्यावर गाडी घेऊन दिली, एक सुद्धा हप्ता भरला नाही ना परत.
हे आता काय कर,
नाही भरला आता.
मला काय सांगू नका, तुमच्या तुम्ही हाताने घेऊन खात जा.
हाताने घेऊन घात जा.
हा
मी आतापर्यंत कधी हाताने घेतले का?
मग घ्यायचं आता.
अरे तुला सांगतोय ना, तू चल पाटकुनी मोकार नको हे करी, वाढ लवकर तिथं.
काय करू नको.
अय, अरे शिवा काय लावलं ही? का बायकोला आणतो?
अरे जे आई बापाकडे जायची म्हणती.
जाऊन दे ना मग, काय जात नाहीत काय बाबा?
अरे 3-4-5 वर्ष झालं लग्न झालेलं, कधी एक साडी नाही ती त्यांच्याकडे काय आहे रे जायला?
तुझ्याकडे काय कमी आहे रे भाऊ?
तुमच्या पाया पडते हो, थोडीशी मुदत द्या वाढून आम्हाला.
तुझ्याकडे बघून मी मुदत वाढवीन, पण मी म्हणतोय ते ऐकावं लागेल तुला.
सावकार हे काय करताय? सोडा हात.
तुला मुदत वाढवून पाहिजे ना.
मग हात धरताय असा?
मग काय झालं मग?
तुम्हाला शोभतं का बाई माणसाच्या इज्जतीत हात लावायला?
पैसे देता येतात का? पैसे देता येतात का? हाय का लायकी हाय का तुमची?
पैशासाठी तुम्ही आमच्या इज्जतीवर हात घालताय का?